एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मातंग समाजाचे युवानेतृत्व तसेच समाजासाठी झटणारे एक व्यक्तिमत्व यश थोरात यांचा वाढदिवस शारदा विद्या मंदिर येथे सामाजिक बांधिलकी जपत लहू स्वराज्य सेनेच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित लहू स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश जाधव, चित्रपट दिग्दर्शक विनोद शिंदे, उल्हासनगर शहराध्यक्ष सुहास थोरात, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादू चव्हाण, महाराष्ट्र संघटक आप्पासाहेब पवार तसेच दिलीप थोरात, आयुष थोरात, रोशन शर्मा आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज लहू स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य सोशल मीडिया प्रमुख यशभाऊ थोरात यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त शारदा विद्या मंदिर शाळेतील आपल्या विद्यार्थ्यांना वही वाटप करून आजचा त्यांनी हा वाढदिवस साजरा केलेला आहे. खरं तर आजची यंग पिढी ही वेगवेगळ्या अनाठाई खर्च करून आपला वाढदिवस साजरा करत असतात, परंतु लहू स्वराज्य सेनेची मुख्य भूमिका अशी आहे की आपल्या प्रत्येक मुलाला शिक्षण, युवकांना काम आणि माता भगिनींना त्यांच्या हाताला रोजगार आणि आपल्या बेरोजगार युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, या माध्यमातून लहू स्वराज्य सेना याचा हा आजचा हा उपक्रम होता, विद्यादानाचा उपक्रम होता. आणि अशा या उपक्रमास शारदा विद्या मंदिरमधील सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि संस्थेने सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.